आज आपल्यासोबत एक ऑथर आहेत, त्यांना स्वतः कॅन्सर 2023मध्ये झालता आणि त्यांनी त्याच्यावरती सक्सेसफुली ओव्हरकम केलेलं आहे आणि त्याच्या या जर्नीचं त्यांनी एक बायोग्राफी टाईप एक बुक लिहिलेलं आहे, ब्युटी ऑफ लाईफ. तर ब्युटी ऑफ लाईफमध्ये तुम्ही ॲक्च्युअलमध्ये काय हे केलेलं आहे?
ॲक्च्युली ब्युटी ऑफ लाईफ म्हणजे माझी पूर्ण कॅन्सर जर्नी आहे. समाजामध्ये आपल्या कॅन्सरची खूप भीती आहे. ॲक्च्युली कॅन्सरनी माणूस मरत नाही, तर कॅन्सर या शब्दाने माणूस मरतो. आणि माझ्या कॅन्सर जर्नीमध्ये मला कळालं की आपल्या इथे कॅन्सरचा अवेअरनेस नाही आहे आणि तेव्हाच मी ठरवलं की कॅन्सर फायटरसाठी आपण काम करायचं आहे. तर ब्युटी ऑफ लाईफ हे पुस्तक आहे जी प्रत्येकाच्या मनातून कॅन्सरची भीती घालवण्याचं काम करत आहे. इवन आपण अवेअरनेसचं काम करतोय की लोकांना जे कॅन्सर फायटर आहेत त्यांना भेटणं, त्यांना काउन्सिलिंग करणं की केमो काय आहेत, रेडिएशन काय आहेत, कारण सर्वसामान्य लोकांच्या मध्ये या शब्दाची खूप भीती आहे आणि ह्याचा अवेअरनेस समाजामध्ये झाला पाहिजे.
भीती आहे, बरोबर. तुम्ही कॅन्सरची ही ट्रीटमेंट कुठून केली, म्हणजे कोणते डॉक्टर वगैरे?
रेश्मा पुराणिक म्हणून माझ्या डॉक्टर आहेत, पुण्याच्याच आहेत. आणि बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की आपल्या देशामध्ये किंवा आपल्या पुण्यामध्ये ह्याच्यात चांगलं ट्रीटमेंट नाही आहे, तर असं काही नाही आहे. खूप चांगलं ट्रीटमेंट आपल्या इथे आहे.
रुग्ण प्रत्यक्षात उपचारापेक्षा मेंटली जास्त खालावला जातो असं म्हणता येईल का?
मला असं वाटतं की प्रत्येक आजार हा फक्त 30% आहे फिजिकली, तो मेंटली हा 70% असतो. जर तुम्ही मेंटली स्ट्रॉंग असाल तर प्रत्येक आजारातून तुम्ही बाहेर पडू शकता. आता माझा आजार म्हणजे 2023मध्ये मला थर्ड स्टेजचा ब्रेस्ट कॅन्सर होता आणि 2025मध्ये मी तुमच्यासमोर आहे.
आणि तुम्ही प्रोफेशनने काय अगोदर करत होता?
माझा रिअल इस्टेटचा बिझनेस आहे, मी डेव्हलपर आहे.
ओके, तुमचा मीन्स कोणत्या नावाने बिझनेस वगैरे काय?
आशियाना डेव्हलपर नावाने माझा बिझनेस आहे आणि आपण ह्यात प्लॉटिंग करतो पूर्ण.
ओके. तर आता नवीन जे कॅन्सर वगैरे अजून दुसरे पण काही डिसीज असतील, त्याच्यामुळे काही रुग्ण मेंटली खूप त्यांची मेंटॅलिटी खूप खालावती, त्यांच्यासाठी तुम्ही काय मेसेज देचाल की हे असे जे डिसीज होतात त्याच्यावरती त्यांनी कॉन्फिडंटली ओव्हरकम करायला हवं?
आता सध्याचं आपलं जे जीवनशैली आहे, लाईफस्टाईल आहे, त्याच्यामध्ये खूप सारे आता जे डिझीज आहेत खूप कॉमन झालेत, कॅन्सर आहे, तर ह्याच्यामध्ये मी सगळ्यांना एकच सांगेल की तुम्ही मेंटली स्ट्रॉंग राहा, कारण कोणताही आजार आहे ना तुम्हाला शारीरिक होतो, मेंटली कधीच होत नाही.
बरोबर.